आमची जमीन अर्धा
बोला.
आमची जमीन अर्धा बिघा आहे, आम्ही कसं काय पोट भरू?
हा.
हा?
तुमची किती जमीन यांनी खराब केली?
140. 140.
अर्धी जमीन खराब केली. मग त्यांना तुमला जमीन राहिली नाही आता. मग तुम्ही काय करणार? मग आत्महत्या करणार का? मग ते आत्महत्या गिरीश महाजन अंगणामध्ये करा.
त्यांच्या जीवावर आम्ही बाटल्या पिऊन मरून जाऊ ना. आम्हाला दोन
नाही, इथे नको, गिरीश महाजन अंगणात करा.
आम्हाला दोन मुलं आहे. आणि अर्धा बिघा जमीन म्हणजे निम्मीच्या वर चालली गेली.
एक बिघा शेती होती.
आम्हाला वजा भेंड पेलायला लागली. आम्ही काय करायचं मग? मरून जायचं का? दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचं लग्न कसं करायचं आम्ही?
कसं करायचं?
लग्न कसं करायचं? मग हा बडवा करून देणार का आम्हाला?
हा, हा. यांना लाजा वाटल्या पाहिजे.
लाजा वाटायला पाहिजे यांना.
हा. नाही, मग हा काय हायवे होता का?
हायवे होता का?
सांगायला पाहिजे होतं ना आम्हाला, आता तुमची जमीन जाते का, यश असं होत आहे, तुम्ही येचून घ्या का काय, काहीच सांगितलं नाही यांनी. डायरेक्ट रोटा मारून टाकला.
हा.
आता
हे बुनके जमा झाले होते ना तुमचे सर्व? मग येस पोर होता का? मग येस पोर बुनका.
या पण काय मशीन होता ते?
तुम्हाला बुनका. म्हणजे बुनके सुद्धा उचलू दिले नाही. म्हणजे बघा.
हे बघा, गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, तुम्हाला थोडीफार मानवी बुद्धी असेल, तुम्ही कधी काळी देवाची पूजा करत असाल, रामाची करत असाल, अरे तुम्हाला पण अक्कल आली पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचे हाल कसे होत आहेत. अरे ही म्हातारी काय म्हणते, माझी अर्धी जमीन गेली. ही म्हातारी म्हणते माझी अर्धी गेली, काही झालं नाही. मग या बायांनी काय करायचं? आत्महत्या घ्यायची का?
सर्व पैसे खात आहेत, पण सर्व पैसे खात आहेत, पैशावरच
आणि शिवाय आज तुम्ही, अरे ओ चोरांनो, ओ चोरांनो, तुम्ही बलिप्रतिपदा साजरे करतायत गावामध्ये. हा अनिल पाटील राक्षस आणि ती स्मिता वाघ या तुम्ही तिथं डुमडुम करून जणी वाजत आहेत आणि इथं प्रत्यक्ष या बाया आणि माणसं रडतायत आणि यांचा जीव घेतात. अरे बळीचा बळी घेणारे तुम्हीच आहेत हरामखोर. हो, काय ते बामणाला नाव ठेवतात आणि वामनाला नाव ठेवतात. अरे कुणबट्ट्यांच्या अवलादांनो, तुम्ही नीच आहात. तुम्हीच यांचा जीव घेतायत, तुम्हीच बळी घेतायत.
अरे तुम्ही शेतकऱ्याच्या लगेच हे आधीच्या इमाशीचं कमीत कमी फक्त बिघाभर जमीन आहे, विचारा तुम्ही यांना. याची आला.
मला एक बिघा म्हणून फक्त 8-10 तास राहत आहे. माझा मुलगा कुवारा आहे.
काय शेती करणार?
लग्न कसं करायचं मी?
हा.
पोट कसं भरायचं?
पोट कसं भरायचं? हा.
प्रत्येकाच्या डोक्यावर संकट आहे आज हे सगळं.
बोल, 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 बोल.
काका, तुम्ही आमच्या गावाला आले, तुमचं आमच्या गावात आम्ही पहिल्यांदा म्हणजे स्वागत करतो. आमचं बेदाग झालेलं सात्री गाव, त्या गावाला देखील तुम्ही भेट दिलेली आहे. आणि अनिल भाईदास पाटील हे आमच्या इथले मंत्री असून, पुनर्वसन मंत्री असून, त्यांनी
हा.
इकडे या तुम्ही, इकडे.
पुनर्वसन मंत्री असून त्यांनी आतापर्यंत आमच्या गावाला भेट दिलेली नाही आणि ते आमच्या गावात आलेले नाही. जर का मतदान असलं तर त्या गावात गावोगावी जाऊन सभा घेतात. आणि आज आमचं एवढं म्हणजे जीवावर संकट आलेलं असून ते एवढं नुकसान झालेलं आहे शेतीचं.
नुकसान झालंय.
हे बघा, मक्याचे बुनके लोकांना त्यांनी जमा देखील करू दिलेले नाहीये.
कपाशी.
तर मग लोक काय करतील? यांना काय पर्याय उरलेला आहे खाली? यांनी आता आत्महत्या करून घ्यायची का? आम्ही गिरीश महाजन यांच्याकडे येतो, तिथं आत्महत्या करतो.
नाही.
तुम्ही तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे या. आम्ही त्यांच्या समोर तिथं आत्महत्या करतो, कारण की आम्हाला काही दुसरा पर्याय उरलेला नाही. या बिचाऱ्या माझ्या माय माऊली यांच्याकडे अर्धा अर्धा बिघे शेती आहे, त्याच्यामधून देखील यांची शेती चालली जाते. हे पाच पाच चार चार चाचांमध्ये हे कसे पोट भरणार? त्यांचे मुलं अजून कुवारे आहेत, त्यांचे लग्न देखील होत नाहीये. आमचं गाव बघितलं, पूर्ण बेदाब झालेलं आहे. त्या गावाला रस्त्याची गरज काय आहे? गावाचं पुनर्वसन होत आहे, तिथं का नाही निधी उपलब्ध होतोय? इथं 3 कोटी 88 लाख रुपये निधी इतका तात्काळ उपलब्ध झालेला आहे, तर गावासाठी निधी का नाही? गावासाठी.